परत एकदा लाईव्ह इले असं काल येऊक नाही होतं, आज इलय कारण हेचो आज आज मी लवकर birthday केलंय कारण हेचो आज birthday असा. एका birthday विश करा. हे आमचा भागीरथी भाग्यश्रीचो भाग्यश्री, तेका मी भागीरथी म्हणतोय. तर हेचो आज birthday असा, तेका जरा कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर पटपट.
शेअर कर.
कर तू तुझ्या ह्याच्यात ना.
माझं भाई माका
हे बघा, हे बाबा.
खाली जा.
इला तुका दाखवा मोबाईल देतो मग कमेंट वाचू दे. तर मित्रांनो, लवकर लवकर लाईव्ह येवा. आमच्या भाग्यश्री कमेंट करा हॅपी birthday, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमका तर बिर्याणी दाखवते थोड्या वेळात हे जाऊन, तर काम चालू झालं आहे बिर्याणीचा. अजून कोणते माका जॉईन झालेला असा, त्याचा स्वागत असा माझ्या ब्लॉगवर. तू अजून दोन कोणते लाईव्ह इले असत, तुमचं स्वागत असा माझ्या लाईव्ह वरती. खाना खाना बघता जरा कमेंट करून सांगा लवकर लवकर. चल संतो तो मरता बघल्यानंतर परत ह्या म्हणतो आणि संतो तो कर गो त्याका फोन करत आहे ना, त्यांना फोन कर. अगो तो फोन करतो. Call me gamer, hi hi भावा. कोणाचो हेचो ना, कोणाचो मित्र? हा माका भाग्य माका सांगा सांगल्यान माहितो मित्र म्हणून सांगल्यान माका फ्रेंड माका भावा गिफ्ट घेऊन ये का सांगता गिफ्ट घेऊन ये.
माका गिफ्ट घेऊन ये, नाही तर येऊ नकोस. कळलं काय? गिफ्ट घेऊन ये, नाही तर येऊ नकोस माझ्या birthday.
बाबा कॉल मे गामर आमका पण तुझी आयडिया फ्री फायरची आयडिया असली तर दे.
हो हो हो, फ्री फायरची आयडी मागतोय हो बघा.
गौरी बोलता ना रोहन.
आणि ह्या म्हणता पहिला गिफ्ट घेऊन ये, नंतर बिर्याणी खाऊ काय म्हणता बघा.
हा अरे बघताय तुका.
हा.
माझा कॉलेज म्हणता आजच चालू झाला.
होय होय, म्हणता पहिला गिफ्ट घेऊन ये, त्याशिवाय तुका बिर्याणी नाही गावाची म्हणता.
तुझी फ्री फायरची UID लिहून दे.
हा.
अबे एका फ्री फायरची आयडी दे बाबा लवकर लिवान.
बघ माझा भाव.
UID दे.
अजून तीन जण कोणतरी, अजूनही कोणतरी लाईव्ह येलो हा. काय खायची टाकलं काय माहित.
होय.
भाग्यश्री मेसेज कर, UID पाठवते का फोटो.
मेल्यानो.
काय बोललो?
पोस्ट मी लावतोय.
लाव लाव पोस्ट सगळ्या लावून टाक, सगळ्यांका व्हायरल करून टाक माका.
घे. सांग सांग बाबा सांग.
घे म्हणता.
म्हणजे आजच्या आज पेमेंट येऊ का युट्यूबचा? मित्रांनो, चार जण बघतात, खायना खायना बघतात, लवकर लवकर सांगा. तुमका दाखवतात बिर्याणी बनता ती. तकडे जरा नेट स्लो चालता. तकडे बिर्याणीचं काम चालू झाला आता मग ते सांगते तुमका. थंय जाते, थांबा आता. बघितच राहा. हा बघा, आपले चालू झाला. हा बघा आता ना वाशिलो बिर्याणी बघा. चिकन चिकन एवढा हा बघा असा 5 किलो चिकन हा असा. सुकलवाड बाजारपेठ. ओके, बघा अकडे तांदूळ टाकले ना कुठे ह्याच्यात ह्या करून. एक बाई, कसले तांदूळ आहे? लांब लांब होत अगदी. बासमती तांदूळ होत, उकाटे दिसत दिसत असत. करा मित्रांनो, खायना खायना बघता हे बघा. तकडे कांदो बघ भाजलेलो हा सगळा. मटण बघा, मटण बघून घ्यावा. पाच मटण हा. आज भागला आमका पार्टी देता. हे बघा, फोडी पण मोठे आहेत, लवकर लवकर खाऊ घ्यावा. हो बसलो हो, वाट बघता कधी होता. हा बघा, घ्या करता. काय हो, काय करतं काय? हे बघा, पुदिनो बिदिनो आणलेलो आकडे सगळं. कुट्टा पुदिनो कुट्टा साधन लाईव्ह इलेत. वैभव गावकर YouTube channel video येणार आहे थोड्या थोड्या थोडा एक तास व्हिडिओ येणार आहे. आजचा व्लॉग येणार आहे. हा, काम चालू झाला, काम चालू झाला सगळा. नाही टाकला.
घे मी.
सुकलवाड बाजारपेठ. पुदिना आता मी टाकता मित्रांनो. 8 जण लाईव्ह बरा वाटला. आता चिकन मध्ये पुदिना टाकतात आणि तिकडे भात ठेवलेलो आणि तिकडे वाट बघता तो बाना मांडे बिंडे घालून बसलो अगदी. विक्रम गावकर येतो जात बघा. कोण? हो बघा, विनूचा मित्र. ए, नाव खा मित्र. ए राहील, नाव सांग, नाव सांग काय तुझा? लक्ष पूर्ण सांग. पेंडुरकर असे, पेंडुरकर. ही ही आमच्या बर्थडे गर्लची मैत्रीण असा. ही बघा बसली हा. गो, अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर.
एकटोच बोलता.
एकटं मग तू बोल. हम्म, हम्म.
अरे, ही सांगताय ना, एकटोच मेसेज करता अजून.
येवा येवा, अजून येवा, लवकर लवकर लाईव्ह येवा सगळे लवकर. हा. हो, डबल असते तांदूळ.
ग्रेव्ही बनवता ना ग्रेव्ही?
ग्रेव्ही नाही, बिर्याणी. बिर्याणीतला. हे बघा, बिर्याणीचं काम चालू झालेलं आमचा. बघा, तांदूळ ठेवल्याने इकडे चिकन आपलं रेडी झाला. तर सात जण इलेत लाईव्ह.
बोल काहीतरी, काहीतरी बोल. खावची वाट बघतो म्हणतोय बघा. फोडी बघ कसली आहेत मोठे मोठे. हे बघ काळा बघ, काळी जा. पाणी सुटला. जेवतलय मरणाचो आज. सकाळी पण खाल्लंय चिकन. राईस बघा बघा, बासमती राईस हा. आज बासमती राईस हा इकडे. बघा आता आमका बिर्याणी वर वरी चालू केलं आम्ही. बघा वरती टाकता.
येवा येवा सोया येवा.
काय?
फोन काय माझं?
माका माहित नाही, माका नाही माहित. हो बघा बिर्याणी काम चालू झाला.
अरे घेतलेलं.
नाही मी घेऊ काय गो.
बिर्याणी.
हो का? भात पण झालेलो म्हणता. आता चिकन मध्ये सगळं टाकता भात. कोणचं वाढदिवस हा? बाकी हो मोबाईल स्वतः. आता 13 जण लाईव्ह इलो मित्रांनो, येवा आमच्या भागीरथीचा birthday. भागला ये, भागला ये मोबाईल माझ्याकडे. हा बघा आमच्या बहिणीचा वाढदिवस आज. एक हॅपी birthday बोला लवकर लवकर. 13 जण बघतात माका. तर भिया झाला तर मोबाईल लपून ठेवलं, भियाला अंग काढल्या ना. बिर्याणी बिर्याणी खाऊ केव्हा सगळ्यांनी. हे काय टाकलं ना?
अरे लाईट लावू.
हो बघा मगाशी भाजलेलो कांदा टाकता आता वरती शो साठी. हो बघा हा मग शो साठी मेले.
शो साठी.
चव ना शो. झालरी झालरी काय विचारतात कारण लांब ना.
तिने माशा
वळी बाकी काढता, वळी बाकी काढता बाहेर ना. ना शिजलं म्हणजे शिजतलो टाकलंस तो.
ते पाणी आहे ना खालती.
सगळ्यांनी बिर्याणी खाऊ काय लवकर लवकर.
कलर बनवतो पर्यंत.
चल बाहेर चल.
पहिलं घेऊन ये.
चल बाहेर. अरे चल.
हो
पाणी आहे ना. कसले?
वाडे दाखवलाय ना.
नाही नाही.
नाही ना, आम्ही भटाक दिला 100 पण तुका.
हा मग झालं चल. 5,000. भटाक दिला असतात.
भटाक दिलास ना त्याला, दिलास माणसाने भटाक.
हा, मग झालं चाल.
बस झाले, काय नको.
चला ऑफलाईन जाऊया आता.
कलर बनव.